नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आजची रेसिपी ही खास छोट्या मुलांसाठी आहे, म्हणजे ज्यांचे मुलं जेवण वगैरे करत नाही किंवा खायला खूप त्रास देते, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमचे मुलं आवडीने रोज रोज खायला हीच रेसिपी मागेल आणि तुम्ही टिफिनवरती सुद्धा तुमच्या मुलांना देऊ शकता. तर आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा फ्रेंड्स, इथे मी ना 3 आलू घेतलेले आहे, कच्चे आलू आहे हे. तर आलूला ना आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, ही रेसिपी ना एवढी भारी जबरदस्त होते ना, तुम्ही एकदा कराल ना तर परत परत हीच रेसिपी कराल, म्हणजे तुमचे मुलांना आवडीने खायला ही रेसिपी मागेल. तर बघा, मी इथे 3 आलू ना किसून घेतलेले आहे, त्याचे कवर काढून घेतलेले आहे आणि आता त्याला ना छान असं किसून घ्यायचं आहे किसणीने. तर बघा, कच्चेच आहे हे आलू. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा करा. तर सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर अशा प्रकारे ना आपल्याला पूर्ण आलू ना किसून घ्यायचे आहे. तर बघू शकता, मी इथे पूर्ण आलू छान असे किसून घेतलेले आहे. तर ह्या आलूमध्ये ना, किसलेल्या आलूमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारचं पाणी टाकून हे छान असं धुवून घ्यायचं आहे. आलूमध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतो त्याच्यामुळे. आणि बघा, पाणी टाकून घेतली आणि मी हाताने असं घट्ट दाबून त्याच्यामधलं पूर्ण पाणी ना काढून घेत आहे. तर अशाच प्रकारे ना आपल्याला सगळं याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे पूर्ण काढून झालेलं आहे. तर समोर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी प्रॉपरली समजेल. यात कुठला मसाला नाही टाकायचा आहे आणि काहीच नाही टाकायचं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने मी आलू किसून घेतलेले आहे, छान असे सुके सुके झालेले आहे. तर इथे आपल्याला आता घ्यायचे आहे 2 कांदे, छोट्या मोठ्या आकाराचे तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी छोट्या आकाराचे 2 कांदे घेतलेले आहे आणि याला ना तुम्ही म्हणजे छोट्या छोट्या आकारात किंवा लांब आकारात सुद्धा कापू शकता. तर इथे मी ना लांब आकारामध्ये कापून घेणार आहे, बारीक बारीक छान असं.
तर बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 ते 1.5 वाटी, मीठ टाकून घेतलेले आहे, तिखट टाकत आहे, जिरं टाकलेले आहे आणि थोडंसं ओवा टाकून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला बघा ह्या आकाराचे मी कांदे कापून घेतलेले आहे, तर ते कांदेसुद्धा ना टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये. तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. तर मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. आणि बघा इथे मी जे आपण आलू किसून घेतलेले होते ना, त्याचं किस याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि याला ना आता हाताने ना मिक्स करून घ्यायचं आहे आधी, आणि थोडं थोडं पाणी टाकून ना याला मिक्स करायचं आहे. आधी तर बिना पाण्यानंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे भरपूर सारी, जेणेकरून याची टेस्ट डबल होणार. तर बघा मी आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी करून छान असं एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही असं भिजवून घेत आहे. तर बघा स्मेल खूप भारी येत आहे फ्रेंड्स. याच्यामध्ये बघा मी काहीही टाकलेलं नाही आहे, तरी पण हे मी मिक्स करत आहे ना, तर याचा स्मेल भारी येत आहे. आता ना याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे भरपूर अशी वरतून. तर बघू शकता इथे मी कोथिंबीरसुद्धा टाकली आणि आता याला परत ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी खूप छान होते फ्रेंड्स. तुमचे मुलांना नेहमी नेहमी तुम्हाला हेच करून मागेल, तर तुम्ही करून मागा. आणि हे खायलासुद्धा छान आहे, मुलांचं वजनसुद्धा वाढते म्हणजे छान छान असं काही खाल्ल्यानंतर. तर आता आपण याला 15 ते 20 मिनिटे झाकून घेऊया. 15 ते 20 मिनिटे झाल्यानंतर बघा मी बघत आहे, तर चम्मचने छान असं याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, तर गव्हाच्या पिठाला थोडंसं मुरायला वेळ लागते, त्याच्यामुळे 15 ते 20 मिनिटे इथे छान ठेवून घेतलेले आहे. तर बघा डोशाचा तवा ठेवून घेतलेला आहे, तुम्ही नॉर्मल तवासुद्धा ठेवू शकता. मी इथे डोसा तवा ठेवून घेतले आणि थोडंसं तेल टाकून घेतले. तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. मी इथे तेल टाकून घेतली आणि बघा परत ना चम्मचच्या सहाय्याने असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. आणि हे एक एक चम्मच टाकून असं आपल्याला छान असं पराठा टाईप करून घ्यायचं आहे. आणि याला छान मीडियम गॅसवरती ना शिजू द्यायचं आहे, भाजू द्यायचं आहे या पराठ्याला. तर तुम्ही याला काही नाव देऊ शकता, पोटॅटो पराठा किंवा छान असं पोळी, असं काहीही नाव देऊ शकता. खायला खूप भारी लागते फ्रेंड्स. तेल टाकून घेतलेली आहे आणि बघा थोडंसं म्हणजे 1 ते 2 मिनिटे झाकूनसुद्धा घ्याल, जेणेकरून जे वरचं आहे ते छान असं घट्ट होणार. तर बघा इथे मी ना काढून घेतलेलं आहे आणि आता पलटवून घ्यायचं आहे. झाकलं नाही तरी चालेल आणि झाकलं तरी पण चालेल. तर बघा असं हळूवारपणे पलटवून घ्यायचं, तेल उडायला नको आजूबाजूला. तर बघा मी जवळून दाखवते तुम्हाला, खूप छान लागते फ्रेंड्स. टिफिनवरती सुद्धा देऊ शकता आणि छोटे लेकरांना आवडीने खाते हे. तर तुम्ही तुमच्या मुलांना नक्की करून खाऊ घाला, त्यांनी आवडीने परत परत तुम्हाला हेच करून मागेल. तर बघा मी हे सरित्याच्या सहाय्याने अशी टॅप टॅप करून याला छान असं पाचवून घेते आणि परत परत मी पलटवून घेत आहे. आणि हे ना शेजवान चटणीसोबत किंवा सॉससोबत खूप भारी लागते. तर परत मी पलटवून घेतले आणि परत असं आपल्याला छान असं दाबून दाबून शिजवून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे मी ना आता सगळे हे करून घेते सगळ्या पिठाचे. तर फ्रेंड्स परत एकदा सांगते, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन्स येईल. आणि नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप जास्त इम्पॉर्टंट असते, त्याच्यासाठी प्लीज तुमचा सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला. आणि खूप छान छान अशा रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे. तर बघा मी काढून घेतलेला आहे, आपला एक पराठा झालेला आहे ते. तर ताव्यामध्ये बघा असं तेल उरून राहते, परत तेल टाकायची गरज नाही. असंच थोडंसं आडवं उभं गोल फिरवून घ्यायचं, तेच तेल याच्यावरती स्प्रेड होऊन जाते. तर बघा मी दुसरासुद्धा करून घेत आहे अशाच प्रकारे. तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आता तुम्ही बघूनच घेतले आहात तर लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा आणि तुमच्या मुलांनासुद्धा छान छान ही रेसिपीज ट्राय करून द्या. आणि माझ्या चॅनलवरती मी खूप छान अशा रेसिपीज टाकलेल्या आहे, टिफिनवरती लेकरांना द्यायच्या आणि वेट लॉससाठी सिंपल सरळ कमी तेलातल्या कमी मसाल्यामधल्यासुद्धा रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. त्याच्यासाठी तुम्ही एकदा नक्की माझ्या चॅनलला भेट द्या, चेक करा चॅनल आणि नंतरच मग तुम्ही मला कमेंटसुद्धा करा. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. आपली ही छान अशी आलूची पोळी म्हणू शकता तुम्ही रेडी झालेली आहे.
तर एवढी भारी लागते ना फ्रेंड्स, शेजवान चटणीसोबत खूप छान लागते. तर बघा, मी तुम्हाला खालतून दाखवते किती छान अशी दिसत आहे. खायला पण खूप छान लागते. छोटे मुलं आवडीने हे खातात, तर तुम्ही नक्की करून द्या. सोबत मी शेजवान चटणी घेतलेली आहे आणि मी तुम्हाला आता तोडून दाखवते चटणीसोबत खूप छान लागते. तर बघा, मी चटणीत मिक्स केली आणि छान आता खाणार. भेटते परत, बाय.